नमस्कार, आज मी साबुदाणा वडे बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीन वाटी भिजवलेला साबुदाणा, तीन हिरव्या मिरच्या, एक वाटी दाण्याचं कूट, जिरे, दोन उकडलेले बटाटे, मीठ. आता हिरवी मिरची, दाण्याचं कूट आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि दोन बटाटे जे उकडून घेतलेले आहेत ते स्मॅश करून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये तीन वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. साबुदाणा रात्रभर भिजवलेला आहे, त्यामुळे तो मऊ छान भिजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची, दाण्याचं कूट आणि जिरे मिक्सरमधून बारीक केले होते ते घालायचे आहे. उकडलेला बटाटा जो स्मॅश करून घेतलेला आहे ते घालायचे आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत मी. आणि आता ते सर्व छान मळून घ्यायचं आहे. उपासाला हे झटपट बनवले जातील, अगदी सोपे आहेत, सोप्या पद्धतीने दाखवलेले आहेत. चतुर्थीला, एकादशीला तुम्ही नक्की ट्राय करा. आता ते पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. मी त्याचे वडे बनवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तूप तापत ठेवलेलं आहे. ते तापल्यावर त्याच्यामध्ये एक एक वडा सोडून छान दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायचे आहेत. असे छान दोन्ही बाजूनी मी वडे व्यवस्थित खरपूस तळून घेतलेले आहेत. तयार आहेत साबुदाणा वडे. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you.